बाई हो.
ती ना व बारकी.
मग बारकी तुझ्याच हातात आहे.
कुठे आहे?
आता तो घेतला की आता.
आता घेतली की माघारी तू?
तुला काय कळतं का रे?
काय अगे, खरंच बोलतोय की बघ.
खरं बोलत जा जरा. बघू हातात. ठीक आहे. हा, खोटं बोलायचं नाही.
हा, खरं बोलायचं.
हा, खोटं बोलायचं नाही.
खोट म्हण, खोट
बोलायचं नाही.
असं म्हणायचं, खोट
बोलायचं नाही.
असं नाही म्हणायचं, खोट खोट बोलायचं ना.
हा, तर नाही, आम्हाला माहिती आहे खोटं बोलायचं नाही ती.
काय माहितीये? होय, काय अग,
काय अगं बोलतो या, खरंच ह्याला खरंच ह्याला म्हणावं.
मग खरंच म्हणावं की बिरुदेव खांडकर खरं बोलतो.
हो हो, खोटं कोण बोलतंय मग?
हा,
मी कुणाला ठेवायचं तुलाच माहित.
काय माहिती. अण्णा कसं म्हणते तर?
खोटं बोलतोय अण्णा कसं करतोय?
अण्णा अण्णा कसं म्हणते तर?
मी नाही घेतलं, नाही घेतलं.
मग मी मग तसंच म्हणते की तू
मग कुठं निघालं
काय कुठं निघालं
पैसे? कुठं निघालं मग?
तुझ्या बँकेत?
काय मला तर ते आखेटच वाटलं. देवा जाताना मी आणि साठी पिशवी राहिली अगोदरी.
बर, असू दे,
राहू द्या, काय होतंय आहे आहे की.
असू दे की, बास की आता बघ.
मग आता कशाला काढला होता?
मी कशाला काढतोय,
मग गप्प
मी गप्पच आहे की मग.
मॅचिंग मॅचिंग घातलंय तुम्ही दोघांनी.
राग कसा येतो नाकाला आणि तुझ्या?
कुणाच्या मला नाकत नाही.
मग काय बिन नाकाचा आहे काय?
मग काय ओढलं नाही तो लहानपणी.
आता काय याने किती शेंडा पाहिजे, किती द्यायचा?
आ शिंबुडील
हे येऊ दे आला तर हाताला लागेल, काय होतं या? लागू दे.
तुला चालेल का?
आ काय होतं या?
चालेल का शिंबूड लागलं?
मी काय वांजुटी नाही, मला लेकरा बाळातलीच आहे ते. मला सांगू नको तुला आवडेल का, हात भरेल का, काय होतंय रे? आता लागला तेगार करायला.
आ? का कोणते का करते कशा पाय?
हा तू हाताला लागल ते बिन शिंबुडी आता झाला का एवढ्याचा एवढा? नाही, काय माहित खरं का खोटं?
खरंय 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 की.
मग आता बस,
आज गोकुळाष्टमी आहे, उगा कालवा करू नको,
आता शांत राहा.
उग मला त्रास देऊ नको.
आधी माझं बी डोकं दुखायला लागलंय, ग बस.
कशाने?
ते टी व्ही बघून
होय, पण मगाशी म्हणले की टीव्ही बघून डोकं दुखतं.
नाही बघायचंच नाही आता, टी व्हीच बघायची नाही, उद्यापासून बंद.
बंद. मगाशीच म्हणली की काय होतंय,
हे दुखतंय, बोललं की लय दुखतंय.
बोलले नाही. लय वेळ टीव्ही बघितल्यावर दुखतंय.
होय होय, इथं दुखतंय काय बोलल्यावर?
वय वय काय वय वय
हे आकाळ बोलताना दुखतंय.
कुणाला बोलती टीव्ही बघताना?
टी व्ही बघताना कुणाला बघ बोलते? आता तुला बोलताना दुखतंय.
बरं एवढं दुखायला लागलं अगं.
मग आता गप बस की, तर शांत बस म्हणलाय का नाही? बसली का नाही?
हा, चल खाली.
कशाला?
ती दही अंडी फोडायला.
दहीहंडी फोडायचा की मग तू.
मला नाही ती बोलवत.
मला तर कोण बोलवतंय? तुम्हालाच बोलवणार, तुम्ही इथली मालक आहे.
आम्ही मालक नाही, भाडेकरू आहे.
बाडेकर पण अं, खांडेकर म्हणून बोलवतील की तुला.
कशा पाय?
आ कुठे इथं काय दहीहंडी कोण फोडतंय इथं? कुठं आहे ती दहीहंडी?
ते खाली काय वाचतंय मग?
ते ती इथं आहे अं, त्या ह्याच्यात तालमीत.
तालमीत नाही, बाहेर आहे इथं.
बाहेर नाही ते ते मी तर नाही बाबा.
बाहेरच आहे व.
काय बघितलं नाही.
तुला काय कळत नाही बघा.
आताच चालू केला. हा आमचं तोंड दुखायला लागलं बोलून.
काय लगेच दुखतंय तुझं तोंडाने.
अगं बसल्यानं बरं.
गप बसती. पैसे कुठे आहेत?
असू दे कुठं तरी, काय करा त्याला, त्याचं काय नाव काढायचं आहे पैशाचं.
पडते ना की.
होय, ते असं केलेलं आहे ते फुकट नाही ते पडत.
असं काय केलेलं आहे? सरकारकडचं आलेलं आहे तर.
हा लाख लागायला आहे, फुकट नाही तर.
सरकारने दिली पेन्शन.
सरकार दिलंय म्हणजे काय फुकट दिलंय काय?
मग फुकटच देत आहे की.
देतय पण ते कसं देतय?
कस?
म्हाताऱ्या आपण म्हणली दोन हजार आहे तर म्हाताऱ्या माणसाने कुठं दोन हजार आहे का सर? पहिलं सात हजार होतं आणि आता पंधरा हजार झालं म्हणलं, मग किती झालं ना?
हम्म.
किती महिन्यात झालं?
बघ की किती महिन्यात झालं. पंधरा दुने
तीस.
सात.
दोन महिन्याचं तीन हजार, चार महिन्याचं सहा हजार, सहा महिन्याचं, आठ महिन्याचं बारा हजार आणि आठ.
सहा हजार. तसं कुठं करतो तिशी? पहिलं सात हजार तिथं होतं आणि आता किती आलं बघ की मग.
हा, मग किती आलं? सहा सहा हजार आलं. सहा हजार आलं, सहा हजार.
सहा हजार कुठलं?
सात आणि सहा पंधरा झालं की. सहा हजार आलं टोटल. सहा हजार म्हणजे दोन चार महिन्याचं आलं.
चार महिन्याचं आलं म्हण की मग. मग आता ह्या महिन्याचा पगार अं, पुढे येतंय काय? आता हे आता इथनं पैसे महिने देणार आहे.
दर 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 मेहनत काय द्या दर.
आता ही कालच्या या आता किती तारखेला आणलंय पगार?
अकरा.
अकरा. पण महिना एक तारखेपासून लागतो.
बर बर.
हे आता ही श्रावण महिना, आता भाद्रपद महिना, आश्विन आणि कार्तिक.
हम्म. आश्विन नसतं, अश्विन असते.
कार्तिकीत दिवाळी असते र.
अजून किती महिन्यांनी?
चौथ्या महिन्यात.
लय शहाणी आहे मग.
अरे आता श्रावण आहे, पुन्हा भाद्रपद आणि आश्विन, मार्गशीर्ष.
हा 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 मार्गशीर्ष कधी संपला?
कुठं संपला मार्गशीर्ष? आता यायचा आहे मार्गशीर्ष.
अगं मार्गशीर्ष संपला आधी.
हे बघ आता ही श्रावण आहे का, पुन्हा कोणता निघतोय?
हा भाद्रपद, अश्विन, हा आणि मार्गशीर्ष मध्येच कुठं आला?
भाद्रपद, पुन्हा आश्विन, पुन्हा कार्तिक. मध्ये कसा आला होती मग कार्तिक म्हणजे चौथा महिना कार्तिकाचाच आहे, बरोबर आहे का नाही?
कसा आला म्हणजे? हा हा कार्तिक म्हणजे चैत्र महिना.
कार्तिक चैत्र महिना म्हणजे चैताचा महिना म्हणायचं का? लागलाच मला येड्यात काढाय. वा वा रे, चैत कुठं आहे अजून?
लांब आहे अजून चैत.
चैत लांब आहे अजून, दिवाळी होऊन चैत आहे.
हा मग आता आता काय म्हणणं आहे मग?
आता काय नाही बाबा, आता जायचं कार्तिकीत, तर त्या कार्तिकीत जायचं गावाकडे.
कार्तिकीत कुठं जायचं? कुठं? कशाला?
पैशाला
पैशाला काय दिवाळी इथं करायची आता.
मग करू नका तुम्ही, मला काय करायचं दिवाळीमध्ये?
का करायचं म्हणजे?
ते दिवाळी तुम्ही करणार खाणार का? आम्ही कुठे एक घास खाल्ला खाल्ला नाही तर नाही.
ह्या वेळेस थोडीच करायची,
किती बी करा, माझं काय नको ना बाबा.
कोण खात नाही वाया जातंय.
ठेवायचं करून घे म्हणून.
आजीला खायला
हा आजीला खाऊन दण लावती आजीला खायला, नाही तेवढ्या तर कधी नाही मी.
तुला अनारशी करायला होतो की
अनारसे नको काय नको आपल्याला.
मग काय करायचं?
एक घास खाल्ले आणि खाल्ला की पहिला घास खाल्ला की पुन्हा त्याला बघूच वाटत.
मेवना म्हणला बोकड कापा.
हा त्याला आता बोकाड घेऊन खाल की मग दिवाळीत.
हा.
तर बोकडाचं मटण तर काय स्वस्त आहे
किती रुपये किलो आहे?
कसं आहे मला का माहिती.
साडेसातशे रुपये.
तिकडं आठशे झाले आता गावाकडं आपल्या,
हिता बी तेवढाच आहे.
हिथं आठशे असेल आता.
आठशे रुपये किलो, आठशे रुपये.
आणि मग
अं,
तिकडं तर जाईल.
खायचंच कशाला पण बोकडन फाकडन.
त्यांना खाऊ वाटते ती, त्यांनी कापते ती त्यांची घरचीच.
आप मी शाकाहारी होणार आहे आता.
शाकाहारी हो नाही तर बकारी, काय मला करायचं, मी काय तेवढ्या तलपती नाही. असलं तरी असतंय, नसलं तरी नसतंय.
आणि परत तोंडाला चव नाही म्हणल्यावर कसं करायचं?
किती मग तोंडाला चव नाही म्हणलं तर काय तेवढंच खायचं. काय ती लय असं नरड्याला येऊस खायचं, उलट्या करायचे काय एवढं नडले.
अगं पण खाल्लंच ना,
खाल्लं खाल्लं मटण लय खाल्लं नाही कधी,
नुसतं मटण खाल्लं, भाकरी खाल्ल्याच नाही त्या.
पण ते मटण बघितलं का नाही पुन्हा खाऊ वाटत नाही.
बर बर
त्याचं मटण किती पडलं होतं त्या बोकडाचं, किती
किती?
सत्तावीस किलो मटण पडलं होतं त्या बोकडाचं.
बर.
खाते तीच खाते ती, खाते तीच खाते ती.
आम्ही असल्यावरच कापत नाही ती.
तुम्ही आलाच नाही काय करायचं?
बोलवत नाही ते आम्हाला.
हा, तुला कसलं बोलवायचं? ती पुन्हा म्हणली आता आपा येत नसतो अगं आधी.
तीच म्हणते ती आधी येत नसतो.
मी म्हणलं तिला फोन कर म्हणलं होतं आपाला.
आता करा म्हणा, आता गाडी आहे, आता येतो.
हा.
आता काय स्टार्टर मारला निघाला.
आता तिकडे शेरड विकली न काय आता एक बोकड होत.